नमस्कार, Pratiksha Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांति विशेष तिळगुळाचे लाडू बघणार आहोत. पण या लाडूकरिता मी पाक बनवलेला नाहीये किंवा हाताला अजिबात चटके न बसता छान खमंग असे पंधरा ते वीस दिवस टिकणारे तिळगुळाचे लाडू बनवून दाखवलेले आहे. गेल्या वर्षी आपण पाकाचे तिळगुळाचे मस्त खुसखुशीत असे लाडू बघितलेले आहेत. त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला देत आहे. हे बिना पाकाचे तिळाचे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत. तीन साहित्यामध्ये तयार होतात आणि मुख्य म्हणजे ज्यांना पाक जमत नसेल ना त्यांच्याकरिता परफेक्ट रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी साधारण दीड वाटी बिना पॉलिश केलेले म्हणजे गावरान तीळ घेतलेले आहेत. अति सफेद नाहीये कारण याला पॉलिश नाहीये. आता ह्याच स्टीलच्या वाटीने मी तीळ मोजून घेतले होते, तर ह्याच वाटीने सपाट वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि छान फुल वाटी भरून यामध्ये गूळ घेतलेला आहे चिरून. आता अगोदर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे कढईमध्ये. तर कढई मध्यम आचेवर गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तीळ काढले आणि छान खमंग असे आपल्याला तीळ भाजल्याचा सुवास येईपर्यंत छान तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर पाच मिनिटं झाली तर तुम्हाला दिसत असेल तीळ अगदी मस्त तडतडायला लागलेले आहेत. तीळ छान भाजून घेतले एकसारखे हलवत. थंड करण्याकरता एका ताटामध्ये काढून घेतले. आता कढईमध्ये अशाच पद्धतीने आपला शेंगदाणे सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचे. काय होतं, आपण तीळ वाटून हे लाडू बनवतोय तर त्यामुळे थोडंसं त्याचं नॅचरल ऑइल सिक्रेट होतं किंवा कडवटपणा येतो. त्यामुळे यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे जेणेकरून त्याचा कडवटपणा आपल्याला लागू नये. थंड झालेले तीळ मिक्सरला वाटून घेतले किंवा फिरवून घेतले. अगदी बारीक याची पूड करू नका, नाहीतर त्याचं तेल सिक्रेट होईल. तर बघा अशी जाडसर भरड आपल्याला ठेवायची आहे. खाताना लाडूमध्ये तीळ जाणवली पाहिजे. आता तीळ वाटून घेतल्यानंतरच यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि ते सुद्धा आपण छान असे वाटून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये मी अर्धा ते एक चमचा वेलची पूड घातली होती, ज्यामध्ये मी नऊ दहा वेलच्या कुटून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर गूळ यामध्ये घालायचा आहे. जे मी तुम्हाला इथे वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे ना ते अगदी परफेक्ट योग्य आहे. पण तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गूळ आणखी वाढवू शकता किंवा कमी गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण कमी करू शकता. यामध्ये गूळ घालून छान एकदा फिरून घेतलं आणि छान सर्व मिश्रण जे आहे ना ते एकजीव झालंय. गुळाचे बिलकुल यामध्ये गाठी राहिलेले नाहीये. आता लाडू छान चवदार होण्याकरता किंवा छान मिळून येण्याकरता मिश्रण यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. साधारण दीड चमचा यामध्ये मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता छान एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. भाजलेले तिळामधून थोडेसे तीळ मी शिल्लक ठेवलेले होते यामध्ये टाकण्याकरता, तर हे तीळ मी टाकून घेते. काय होतं, लाडू खाताना ना छान हे तीळ दाताखाली येतात आणि क्रंची लागतात, मस्त खमंग लागतात मग लाडू, आणि जाणवतं की आपण तिळाचे लाडू खातोय. जास्त बारीक जर तीळ केलं ना तर जाणवत नाही. आणि लाडू बांधल्यानंतर सुद्धा वरतून छान यावर तीळ दिसतात, म्हणजे लक्षात येतं किंवा गार्निशिंग म्हणून सुद्धा मस्त दिसतात.
आता छोटं छोटं मिश्रण घेऊन हातावर अशा प्रकारे आपल्याला हे वळून घ्यायचं आहे. जर हे लाडू वळल्या जात नसेल तर समजून घ्यायचं एक तर मिश्रण जाडसर वाटलं गेलंय, दळल्या गेलंय किंवा यामध्ये साजूक तुपाचं प्रमाण कमी आहे म्हणून. तर छान असे गोल गरगरीत अगदी एकसारखे मी मस्त लाडू इथे वळून घेणार आहे. हातावर वळायला फार सोपे जातात, जास्तीची मेहनत लागत नाही. मिश्रण थंड होऊ द्या, नाहीतर अगदी दिवसभर ठेवा, कधीही वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ते वळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे सर्व लाडू इथे मी वळून तयार करून घेतलेत. बघितलं ना, खूप सोपी रेसिपी आहे आणि आरामशीर पंधरा ते वीस दिवस टिकतात. छान खमंग असे तिळाचे लाडू नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.